CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राजीव नगर हिंगणा नागपूर येथे दोन गटामध्ये झालेल्या मारहाणी प्रकरणी आरोपी फरार. दिनांक 7 सप्टेंबर 2024 शनिवार रोजी राजीव नगर हिंगणा नागपूर येथे दोन गट एकमेकांशी भिडत तलवार, काठी व गोटेमार करून लोकांना, महिलांना जखमी करून मुख्य आरोपी अजूनही पोलीस प्रशासन यांच्या हाती लागलेले नाही व काही जखमींना रुग्णालयामध्ये गंभीर अवस्थेत उपचाराकरिता दाखल करण्यात आले. आरोपींना लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने ताब्यात घेऊन योग्य ती कार्यवाही करावी. जनतेत रोष आढळून येत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी उपसंपादक मंगेश गमे, नागपूर.
त्या दिवसच्या झगड्यामध्ये काय झालेलं होतं जे तुम्हाला एवढे लागलेलं आहे, तुमच्या चेहऱ्याला घाव आलेले आहे, काय झालेलं आहे नेमकं?
मग कैलास जिजाजी आहे, त्याले मारायला लोक गेले तर आम्ही पकडायला गेलो तर पुरुषोत्तम दुलांग्यानं मला चाकू मारला.
बोलणं चालू होतं प्रेमामोहब्बतमध्ये बोलणं चालू होतं, तर तिथं राजू गौशाचा पोरगा आला, मला एक थापड मारली. आमचं आपशी निपटून गेलं. दुलांगे परिवार, पुरुषोत्तम दुलांगे हातामध्ये चाकू घेऊन आला, संजय दुलांगे तलवार घेऊन आला आणि त्याच्या बादमध्ये बाकी पुरा दुलांगे परिवार गुणवंता दुलांगे, दुसरा संजू दुलांगे, संतोष दुलांगे, कैलास दुलांगे, पुरे आमच्यावर हमला करून गवत्याशी आमचा काहीच वादावाद नव्हता, काहीच काही मोठा विषय नव्हता आमच्यावाला, काही शिव नव्हती, काही नव्हती. फक्त या दुलांगे परिवाराला मालूम नाही आमच्याशी कोणती दुश्मनी होती ते मालूम नाही, कोण्या याची काळाची होती त्याची ना आमची, आम्हाला काही मालूम नाही. पण मेन झगडा पुरुषोत्तम दुलांग्यानंच आमच्यावर अवजार फौजारा जे बी आहे आणि दुलांगे परिवारच जे बी 7, 8, 10 दुलांगे आहे ते पूर्ण आमच्यावर येऊन पडले, आमच्यावर पुरा हमला केला लाठ्या काठ्यानं. आमचे पुरा परिवार 10 ते 12 लोक माझ्या एकाच घरचे, आई बसून, वडिला बसून, भावा बसून, भाऊजाई बसून, पुतण्या बसून पुरे बेहोश पडून सन्यानी शालिनीताई मेघ्यामध्ये ॲडमिट झाले, काही लता मंगेशकरला झाले, काही वकाट हॉस्पिटलला झाले. अशा न होऊन सन्यानी आणि आमच्याच काही रिश्तेदारांनी 100 कॉल करून सन्यानी, 112 कॉल करून सन्यानी आमच्याच काही रिश्तेदाराला पोलीसवाल्यांनी अटक केली.
ज्यांनी तुम्हाला मारलेलं आहे त्यांचं काय नाव आहे?
त्याचं पुरुषोत्तम दुलांगे.
आणि त्यांच्यासोबत किती लोक आलेले होते तुमच्यावर हल्ला?
त्याच्यासोबत पूर्ण लोक पुरे ते कमसे कम दुलांगे प्रत्येक कमसे कम 15 असतं 16 लोक होते ते.
15 ते 16 लोक होते तिथे?
हो.
आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला मारलं?
पूर्ण.
तुमच्या त्याच्यामध्ये काही वादविवाद नाही आहे?
कोणामुळे झाली?
सुरुवात झगड्याचा काही विषयच नव्हता तिथं, म्हणजे असं.
सुरुवात जो झगडा झाला तो दुलंगेसोबत झाला की दुसऱ्यासोबत झाला?
नाही नाही, दुसऱ्यासोबत, गवत्यासोबत, राजू गवत्यासोबत. अशी आम्ही मतलब फिरमा मोबतची गोष्ट करणार.
तर दुलंगे ह्या झगड्यामध्ये प्रकरणात दुलंगे कसे का आले?
दुलांग्याचा काही विषयच नव्हता मालूम ते.
ते कसे का आले?
ते कसे का आले?
तुमचे काही वैयक्तिक दुश्मनी वगैरे?
काहीच काहीच नाही, दुश्मनी वगैरे काहीच नव्हती. चाकून भरले त्यांची आमची काही दुश्मनी नाही होती. पण झगडा आमचा गवत्याचा आणि आमचा झालता बी तर आमचा निपटला आपशी होता तो मला भाटवा आहे, मावशीचा जवाई, माझा जवाई एकच आहे. आमच्यात काही मोठा विषय नव्हता, आम्ही सब करून राहिलो होतो. पण दुलांगे कसा यांचा कसा काय मेटर वाढला, हे तलवारी, चाकू, भाले, सडाचे राट जंगल घेऊन मारायला आणि आमच्या पुऱ्या पुऱ्या 10 ते 12 लोक, पुऱ्या फॅमिलीला, माझ्या एकट्याच्या पोटे परिवारला एकट्याच्या मावाल्या, माझ्या अक्कड सारला, माझ्या सालीला, माझ्या भावांना, माझ्या पुतण्यांना जागेवरच लसा पाडून ठेवला. कोणी नेलं आम्हाला हॉस्पिटलला, कोणी काय केलं, ॲडमिट केलं, आम्हाला काहीच माहीत नाही.
पुरुषोत्तम दुलंगे काम कोणतं करतो?
तो बँकामध्ये मॅनेजर आहे का वाटते, चपराशी आहे.
अच्छा, बँकेत.
हां.
कोणत्या बँकेत आहे?
युनियन बँकमध्ये.
रहिवासी कुठले?
रहिवासी राजीवनगर, क्रमांक 5, सरोदी मौला.
बरोबर.
स्टार्ट.
पुरुषोत्तम दुलांगे 5 वर्षापासून पैशाच्या घमंडा जोरावर आम्हाला दाबाचे काम करतो, आम्हाला धमकी देतो का तुम्हाला कापून टाकन, तुम्हाला असं करन, तसं करन, मारून टाकून, चाकू भाले. कमसे कम त्याच्यापाशी 25 पोरं पोचलेली आहेत आणि बदमाश बदमाश लोक आणि आमच्या काही गरिबावर हमला करतात. म्हणजे आम्हाला सरकारी नोकरी आहे बा आणि आमचं कोणी काही बिघडत नाही, आम्हाला कानून कायदे माहीत आहे, तुम्ही अनपढ लोक आहे असे बोलता तो. आणि धमक्या देऊन सन्यानी पोरं पोसून सन्या चाकू, तलवारी, भाली बिचू त्यांच्या बशी राहते, हमेशा ते दबाव टाकतो आमच्यावर तो.